बीड जिल्ह्यात आज एकूण सहा विधानसभेसाठीची मतदान प्रक्रिया पार पडते दरम्यान सकाळी परळीतील धर्मापुरी मतदान केंद्रावरील सीसीटीव्ही कॅमेरे बंद करून मतदान सुरू असल्याचा प्रकार समोर आला होता यावेळी त्या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार राजेसाहेब देशमुख पोहोचल्यानंतर धनंजय मुंडेंच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि देशमुखांमध्ये बाचाबाची झाली तर मुंडेंच्या कार्यकर्त्यांकडून शिबिगाळ देखील करण्यात आली होती यानंतर जलालपूर मधील मतदारांवर मतदान करताना दबाव येत असल्याची तक्रार राजे साहेब देशमुख यांच्या समोर मतदारांनी केली होती तर काही वेळापूर्वी परळीतील बँक कॉलनी परिसरातील एका बुथवर काँग्रेस नेते माधव जाधव हो, यांना धनंजय मुंडे यांच्या कार्यकर्त्यांकडून लाथा बुक्क्यांनी बेदम मारहाण करण्यात आली आहे सगळीकडे बोगस मत सुरू झाले आहेत आणि प्रशासनाचा सगळा गदारोळ आणि अतिशय हा सुरू झाला इथं मी जलालपूरला आलो तो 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 कैंने, कैंने, जा या महिलांनी मला बोलून घेतलं की आमचं मतच आम्हाला दिसतं फक्त लावायचं वाय बटन तीच दाबायलेत धर्मापूरला गेलो तिथं तर त्या सीसीटीव्ही ला पिन नाही काही नाही काही नाही त्यांचेच मतं चालू होतं आणि इथं आमचा कायदा चालतंय आमचाच कानून आहे इथं अधिकारी असतील सगळे सगळं मॅनेज झाले साहेब एक माणूस नाही इथं कुणी कुठला सीआरएफ चा जवान नाही काही नाही काही नाही हे सगळं मॅनेज कार्यक्रम असल्यामुळं फक्त लोकशाहीची प्रक्रिया म्हणून ही करायला लागलेत सर्व मत सगळं बोगस मताने ही निवडणूक जिंकण्याचा प्रयत्न करायचा काय काय तुम्हाला पाहायला मिळालं सकाळपासून मी आता काही महिला आमचं काही सांगा काय नाही बघा मी मतदान करायला गेले सकाळी बघा मी मतदान करून आले त्यांनी काय केलं बघा असं समोर आले असं म्हणले त्यांनी तर मी म्हणलं मी काय पहिल्यांदा आले नाही मला कळतंय म्हणलं मतदान करायचं मग त्यांनी पाठीमाग सरकली माझ्या पाठीमाग माझी मुलगी पण होती बघा मग तिला काय म्हणले तू पहिल्यांदा इथं मतदान आहे इथं कुणी बघू नका बाजूला सरकार मग लगेच ती बाजूला सरकली माझं मत बघू लागलं पण मी म्हणलं मला कळतं मी काय पहिल्यांदा मतदान करेन मग सरकल ह्याच्या अगोदर असं बघितलं बघा नाही मी केलं माझं स्वतः मी म्हणले त्यांना कुणी म्हणजे बघू नका म्हणलं बघू लागले समान काय नाही बघू लागले ते म्हणून मी मला असं इथून तू तरी कोणी बघितलंय का दुसरे जे केलं त्यांनी येतात आणि हे बघा लोकशाहीला घात मग अंदाज पण तुम्ही पुढे ठेवा आणि तुम्हीच कोणी मतदान करा असं बघण्या बघण्याला माझा विरोध आहे वैयक्तिक मत आहे आमचं आम्ही कोणाला देऊ कोणालाही देऊ आम्हाला जे विकास केला त्याला आम्ही मत देऊ पण तसं त्यांनी करायचं हे मत आहे आमचं ते असं बघू नये त्यांनी या पद्धतीने निवडणूक आयोगाचा उपयोग काय याचा फक्त प्रोसेस पूर्ण होईल माझा निवडणूक आयोगाला आमची निवडणूक आयोगाला कंपल्या नाही या मतदारसंघाचं सप्तो या ठिकाणी सगळे बोगस मत जी हे तुम्हाला सीआरएफ चे जवान लावूनच मत घ्यावे आणि जिल्हाधिकारी या ठिकाणी आहेत सर्व आता या निवडणुकी मी या ठिकाणी जिल्हा अधिकारी मी निवडणूक आयोगाला मागणी करतो की या ठिकाणी सर्व निवडणूक ही बोगस निवडणूक होत आहे गावगाव सीआरएफ चे जवान लावून प्रत्येक माणसाला भीती म्हणजे भयभीत म्हणजे करण्याचा वातावरण आहे ठिकाणी म्हणजे असे बिंदास्त मत करून द्यावी काल पालकमंत्री सुद्धा एक मागणी करण्यात आली होती आम्हाला सुरक्षा द्या उमेदवारांना उमेदवारांना सुरक्षित सुरक्षा आता धर्मापूर धक्काबुकी झालीच ना मला धर्मापुरात तुम्ही आता व्हिडिओ बघितला मायवर शिव्या तिथं मधी पार बुथ मध्ये पिन काढून टाकणे सगळ्या सीसीटीव्हीचे कुणालाच मत करतो तिथं मागासवर्गीय लोक आहेत मुस्लिम लोक आहेत बारके बारके साळी माळी बारके बारका ओबीसी समाज याला कुणालाच मतदारच जीव राहत ना बातायत झाला पूर्ण तुम्ही ऐकलं खेळचे बटन बटन तीस दहा पाहिले ही निवडणूक झाली की ह्या निवडणुकीचा उपयोग काय फक्त फक्त प्रोसेस पूर्ण करायची का जिम्मेदार असलेले माणसं सस्पेंड केले पाहिजे जे जे माणसं जिम्मेदार आहेत त्यांना तात्काळ सस्पेंड केलं पाहिजे पहिल्यांदा जिल्हाधिकाऱ्याला सस्पेंड केलं पाहिजे साहेब नंबर फक्त राहनातला गडी असलेली काम करते साहेब बीड जिल्ह्याचा कलेक्टर हा त्यांच्या शेतातला गडी आहे असं समजून जर निवडणूक चालत असेल याचा उपयोग काय साहेब या विषयाचा याचा काय अर्थ आहे ह्या निवडणुकीला फक्त प्रोसेस पूर्ण करायची का मग फोन केला जिल्हाधिकाऱ्याला फोन केला मी पाहतो दादा मी पाहतो दादा पाहतो दादा काही जिल्हाधिकारी मॅनेजरच आहे सर एक त्याला सांगितलं सीआरएफ चे जवान असेल तर मतदान होणार नाही सगळ्या गावाला आता आहेत मिलिंदनगरला बोगस मत सुरू आहे जलालपूरला महिलाचे मतदान काय झालं एवढीच सांगा तुम्ही मतदान केलं का केलं बंद केलं म्हणलं बंद प्रसारखा काय ऐकलं मतदान तुम्ही केलं का दुसऱ्याने केलं मीच केलं पण दाबायला वापरून दाबाय हे दाबा तेच दाबा करायला मी आता काय आम्हाला मतदान करू देत नाही करू देत केलं का मी केलं पण ते दाबा हेच त्याच्या त्याच्यावरती दाबा लागायला प्रत्येक जणांना या पद्धतीने या निवडणुकीचा मी धिक्कार करतो मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीने पालक मात्र धनंजय मुंडे अराजकता निर्माण केली आहे त्याचा मी जाहीर धिक्कार करतो सर्व समाजाच्या वतीनं मतदाराच्या वतीनं आणि मतदार सगळे भयभीत करून या ठिकाणी फक्त तुम्ही बघितलं राहतर नंगा नाच पाच हजारला एक मत तीन हजारला मत चार हजारला मत नुसतं पैशाचा दुरळा सगळे गुंड तप गुंड सांभाळलेत आणि धिंगाणा चालू केला या संदर्भामध्ये